नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जीवा आणि नंदिनी दोघे इकडे गाडीवर चाललेले असतात. तेवढ्यामध्ये समोर जी काही पाणीपुरीची गाडी असते ती नंदिनीला दिसते. आता नंदिनी लगेच जीवाला गाडी थांबवण्यासाठी सांगते आणि लगेच बोलते की अहो थांबा थांबा, आम्हाला दोन पाणीपुरीच्या प्लेट द्या. त्यावेळेस इकडे आता जीवा बोलतो की मला नाही खायची बरं का, तर पाणीपुरी का खायची नाही तुम्हाला, असं नंदिनी जीवाला विचारते. त्यानंतर काय कमी काय तिखट हे सर्व त्या पाणीपुरीवाल्या दादालाही नंदिनी सांगत असते आणि तो व्यक्ती तशी पाणीपुरी बनवून देत असतो. त्यानंतर जीवा नंदिनीकडे बघत राहते. तर आता इकडे जीवा काही पाणीपुरी खायला तयार नसतो. आपली नंदिनी छान प्रकारे ती पाणीपुरी खात असते. जीवा नंदिनीकडे बघत असतो. नंदिनी जीवाला बोलते की अहो खूप मस्त आहे पाणीपुरी खाना. त्यावेळेस इकडे आता नंदिनी छान प्रकारे ती पाणीपुरी खात असते आणि जीवा या नंदिनीकडे बघतच असतो. त्यानंतर इकडे नंदिनी ही पुन्हा त्या व्यक्तीला थोडंसं कम तिखट डालना असं सांगत असते आणि त्यावेळेस आता तो व्यक्ती अगदी तशाच प्रकारे ती पाणीपुरी बनवून देत असतो आणि हे सर्व जीवा काही बघत असतो, कारण एका पाठोपाठ एक सर्व काही पाणीपुरी ही आपली नंदिनी खात असते आणि एक पाणीपुरी जी आहे ती या जीवाच्या हातात देते आणि बोलते की प्लीज खाना, तरी पण जीवा काही खायला तयार नसतो. आता नंदिनी पुन्हा ती पाणीपुरी खाऊन टाकते आणि हे सर्व जीवा बघून खूप खुश होत असतो. इकडे वसू आणि ही मंजू दोघीजणी इकडे घरात असतात आणि दोघीही एकमेकींशी बोलत असतात. वसू ही मंजूला वसू आज सांगत असते, आता ह्या नंदिनी आणि काव्यामध्ये कशा प्रकारे फूट पाडायची याचा प्लॅनिंग ही वसू करत असते. तर मंजू सर्व काही ऐकत असते. वसू लगेच बोलते की अगं मुलांचे लाड करता करता कुठे थांबायचं असतं ते कळत नाही आहे, की जे काही कळतं ते चुकतं आणि वळत नाही, असं पण इकडे वसू ही मंजूला सांगत असते. आता मला रम्याचे पूर्ण हट्ट पुरवायचे आहे, तिचे लाड सर्व पुरवायचे आहे. तिने हा हुकूम सोडला की मला तो पूर्ण करायचा आहे. मी जे काही हे रम्यासाठी सर्व करते, मग मंजू मला सांग आपला प्लॅन सक्सेसफुल होतो की नाही, इथे तिने असायला हवं की नाही, मग तिने अशी पाठ फिरवायला नको ना, असं पण इकडे आता ही वसू आणि ही जी काही मंजू असतात ह्या दोघीजणी एकमेकींशी बोलत असतात. त्यानंतर इकडे वसू बोलते की आता मला एक म्हणायचं, आता मी रम्याचा तर सर्व लाड पुरवणार आहे, मग बघूयात नेमकं काय होतं ते, असं पण इकडे ही वसू मंजूला सांगते. दुसरीकडे आता नंदिनी जी आहे, नंदिनी ह्या पाणीपुरीवाल्या दादाला बोलते की मला एक म्हणायचं, एक प्लेट जी पाणीपुरी खायची आहे, एक मसाला पुरी घ्यायची आहे आणि मग ती जेव्हा तुम्हाला खावी लागेल बरं का, असं पण नंदिनी ही या जीवाला बोलत असते. त्यानंतर इकडे नंदिनी पुन्हा बोलते की अहो ही पाणीपुरी इतकी काही छान आहे, त्यामध्ये कैरी, कांदा, चिंचेचं पाणी, खजुराची चटणी आणि पुदिनाचं पाणी एवढं जर टाकलं ना तर कमाल होते बरं का सर्व काही, असं पण नंदिनी जीवाला सांगत असते आणि जीवा हे सर्व काही ऐकत असतो. त्यानंतर जीवा बोलतो की एक प्लेट जी आहे ती पाणीपुरी मला नको, परंतु शेवपुरी मी नक्कीच खाईल असं पण इकडे या जीवा जो आहे तो नंदिनीला बोलतो. तर नंदिनी आता शेवपुरी आहे ती अगदी छान प्रकारे बनवण्यासाठी सांगते आणि दोघे आता खूप खुश होऊन पाणीपुरी आणि ते सर्व काही खात असतात. इकडे जीवाला सुद्धा सर्व काही गोष्टी आवडू लागतात, कारण नंदिनीने बघा जीवाला किती सुंदररित्या हे खाण्यासाठी तयार केलेलं असतं. दोघेही रोमॅन्टिक झालेले असतात. तेवढ्यामध्ये नंदिनीला खात असताना ठसका जाऊ लागतो. आता जीवा ह्या नंदिनीला अगं वर बघ नंदिनी असं म्हणतो. तेव्हा आता नंदिनीला चांगलाच ठसका जातो. जीवा पुन्हा नंदिनीला बोलतो की थोडंसं सावकाश, एवढी घाई कशासाठी, एवढं काय घाई आहे आपल्याला, जाता येईल ना घरी, एवढी घाई कशासाठी, असं पण इकडे आता हा जीवा जो आहे तो नंदिनीला बोलतो. त्यानंतर नंदिनी आता हातामध्ये पुन्हा ती पाणीपुरी घेते आणि थोडंसं वर बघते आणि वर बघून आता ती पाणीपुरी खात असते. त्यानंतर इकडे जीवाने पाणीपुरी खाल्ल्यामुळे नंदिनी ही जीवावर खुश होते. आता दोघेही छान प्रकारे पाणीपुरी खाऊन तेथून निघतात. इकडे एक कपलसुद्धा तिथे पाणीपुरी खाण्यासाठी आलेलं असतं. तेव्हा आता ज्या जीवाचं लक्ष त्या कपलकडे जातं आणि जीवा आता त्या कपलकडे बघतो आणि जीवाला काव्याची आठवण येते, कारण मित्रांनो काव्या आणि जीवा दोघे असेच पाणीपुरी खाण्यासाठी तेथे येत असतात. इकडे काव्या जी आहे ती या जीवाला अशाच प्रकारे पाणीपुरी खायला जेव्हा येत असते तेव्हा हातावर हात असंच मारत असते, अशी टाळी देत असते. हे सर्व या जीवाला काव्याच्या आठवणी आठवतात आणि आता ह्या जीवाला थोडंसं गिल्टी फील वाटत असतं की आपण व काव्या असंच पाणीपुरी खायला येत होतो. त्यानंतर आता नंदिनी आणि जीवा दोघेही तेथून निघतात. इकडे काव्या आणि पार्थ जे आहे ते दोघे घरी आलेले असतात. घरी आल्यानंतर इकडे जी काही बर्थडे पार्टीची तयारी असते ती पूर्ण झालेली असते. घरामध्ये सर्व ठिकाणी बलून्स लावलेले असतात. पार्थ जो आहे पार्थ या काव्याकडे बघतो आणि पार्थ आता ह्या काव्याला बोलतो की काय काव्या, मग कशी आहे आपल्या लग्नाची पार्टी. तेवढ्यात आता नंदिनी व जीवा तिथे येतात. ते दोघे तिथे आलेले असतात आणि विक्रमदादा लगेच तिथे पळत जातात आणि त्यांना ह्या हॅपी ॲनिव्हर्सरी असं म्हणत विश करतात. तेव्हा आता इकडे नंदिनी तर खूप खुश होते, परंतु जीवा थोडासा नाराज असतो, कारण अजून काव्याचं आणि जीवाचं जे एकमेकांवर प्रेम आहे त्याच्या काही आठवणी या जीवाला आठवत असतात. पार्थसुद्धा खूप खुश असतो, परंतु काव्या थोडीशी नाराज असते. त्यानंतर आता पार्थ, काव्या, नंदिनी आणि जीवा हे चौघेजण तिथे समोर टेबलच्या तिथे येतात आणि घरातील सर्वजण छान तयार होऊन तिथे असतात. अगदी छान प्रकारे पूर्ण तयारी झालेली असते आणि सर्वजण खूपच खुश असतात. वसू आत्यासुद्धा टाळ्या वाजवत असते. इकडे जेव्हा आता जीवा व नंदिनी जे आहे ते दोघे एकमेकांकडे बघतात आणि काव्या व जीवा आहे ते सुद्धा एकमेकांकडे बघतात. आता काव्या आणि जीवा एकमेकांच्या जवळच अगदी उभे असतात. तेव्हा आता काव्या ही जीवाकडेच बघत राहते. काव्याचं लक्ष काही जीवावर जे असतं ते बाजूला होत नसतं आणि नंदिनी जे आहे ती आपली मन मोकळ्यापणाने सर्व काही गोष्टींचा आनंद घेत असते. इकडे पार्थ जो असतो त्याला सुद्धा काहीच वाटत नसतं, परंतु काव्याचं जे प्रेम ह्या जीवावर असतं त्यामुळे ह्या काव्याला खूप गिल्टी फील होत असतं. त्यानंतर इकडे हा पार्थ आहे तो ह्या काव्याला बोलतो की आज आपल्या लग्नाला एक महिना कंप्लीट झालेला आहे. तेव्हा आता विक्रमदादा सुद्धा खूप खुश असतात.
म्हणून तर आपण आज हा केक मागवला आहे असं आता पार्थ जो आहे तो काव्याला सांगतो. त्यानंतर काव्या ही पार्थकडे बघत राहते. पार्थ बोलतो की हे बघ, आज आपल्या लग्नाला जो काही एक महिना कंप्लीट झालेला आहे त्यामुळे आपल्याला आज ही ॲनिव्हर्सरी साजरी करायची काव्या. परंतु आता काव्याला हे पटत नसतं. काव्या ही जीवाकडेच बघत राहते. अजूनही काव्याच्या मनामध्ये जो काही जीव आहे तो बाजूला झालेला नसतो. ती काव्या जीवावर प्रेम करत असते. तर आता काव्या ह्या पार्थला विचारते की म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला सर्व काही अगोदर माहीत होत्या का? तर पार्थ हो असं बोलतो. ते वसू आणि मंजू ज्या असतात ते एकमेकींकडे बघतात. आता वसू लगेच या काव्याला बोलते की thank you Kavya, तुमच्या ॲनिव्हर्सरीचे जे केक आहेत ते तूच आणलेत बरं का, असं पण वसू आत्या ही काव्याला बोलते. मालिनीताई आणि विक्रमदादासुद्धा खूप खुश असतात. तेवढ्यामध्ये मिथुन काका जे असतात ते बोलतात की आता काही बोलायला जागाच राहिली नाही आहे, अगदच अगदी सर्व छान प्रकारे सरप्राईजच मिळालेलं आहे. ह्या सर्व गोष्टींची जी तयारी आहे ना ती नंदिनी ताईने केली आहे असं मिथुन काका जेव्हा बोलतात तेव्हा काव्या व जीवा दोघेही नंदिनीकडे बघतात. तर नंदिनी बोलते की नाही नाही, मी काही तयारी केलेली नाही आहे, मी फक्त आईंना सांगितलं की लग्नाला एक महिना कंप्लीट झालेला आहे, परंतु आईला इतका काही उत्साह होता. तेवढ्यामध्ये आता मालिनीताई लगेच बोलतात की परंतु वसू आत्याचा सुद्धा खूप मोठा सपोर्ट आहे बरं का ह्या गोष्टीला, असं पण ही मालिनी जेव्हा बोलते आता काव्या खूप रागाने वसूकडे बघते. तर वसू लगेच बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मीच हा पुढाकार घेतला आहे. केकची आयडिया जी आहे ती रम्याची आहे आणि बाकीची गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्या नंदिनीने केलेल्या आहेत. नंदिनीने फ्लेवर सिलेक्ट केला आणि रम्याने तो केक ऑर्डर केला असं पण इकडे ही वसू आता सर्वांना सांगत असते. काव्या व जीवा एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता वसू बोलते की चला, आज जी ही पार्टी होणार आहे ना ती माझ्याकडून बरं का सर्वांना. तेवढ्यामध्ये विक्रमदादा लगेच बोलतात की मला एक म्हणायचं, आज ही पार्टी जी आपल्या घरामध्ये आहे ना त्यामुळे सर्वांना खूप आनंद होणार आहे असं पण इकडे विक्रमदादा आता सर्वांना सांगत असतात. त्यानंतर मिथुन काका लगेच बोलतात की अहो इतके काही फुगे फुगवलेत आम्ही, होटाचेच फुगे झालेत बरं का आमच्या. सर्वजण खूप हसू लागतात. तेवढ्यामध्ये मिथुन दादा लगेच बोलतात की आता मला एक सांगा, हा ॲनिव्हर्सरीचा जो काही केक आहे तो काव्याच्या हातून आणणं म्हणजे हे एक खूप मोठं सरप्राईजच आहे बरं का काव्यासाठी, असं पण मिथुन काका बोलत असतात. तेवढ्यामध्ये मालिनी बोलते की अहो मला एक म्हणायचं, हे जे काही केलं ना सर्व हे खरोखर खूप गमतीशीर आहे असं पण म्हणत असतात. तर इकडे पार्थ हा आहे तो नंदिनीला बोलतो की आमची टीम तर आऊट झाली आहे, तुमच्या प्लेअरचं काय? म्हणजे आता पार्थ या जीवाकडे बघत बोलत असतो. त्यावेळेस इकडे आता ही नंदिनी बोलते की तीन बॉल झालेत बरं का पार्थ. तर आता विक्रमदादा लगेच बोलतात की काय बोलते नंदिनी तू? तर पार्थ बोलतो की हो, मला वाटलं प्लेअर आऊट झाला की काय. त्यावेळेस इकडे ही नंदिनी बोलते की नाही नाही, मला वाटलं माझ्यासाठी गजरा घेऊन येतील, परंतु कसलं काय, असं पण इकडे ही नंदिनी बोलत असते. तेवढ्यामध्ये मालिनीताई बोलते की अगं आता काय चाराच्या ऐवजी आठ बदाम भिजवावे लागतील बरं का, परंतु काव्या थोडीशी नाराजच असते. तर पार्थ लगेच बोलतो की का? तेवढ्यामध्ये आता मालिनी बोलते की चार बदाम जीवासाठी आणि चार बदाम काव्यासाठी. आता जीवा लगेच हळूच या काव्याकडे बघतो, पार्थ पण काव्याकडे बघत राहतो, नंदिनी पण खूपच खुश असते. तेवढ्यामध्ये ही मिथुन काकाची जी मुलगी आहे पिऊ, ती बोलते की कॉंग्रॅच्युलेशन नंदिनीताई. त्यावेळेस नंदिनी आता तिला thank you असं बोलते. त्यावर आता जीवाला पण ती मुलगी अभिनंदन करत असते. त्यावेळेस इकडे आता काव्या जी आहे ती खूप रागाने इकडे रूमकडे निघते. आता जीवा हे सर्व काही बघत असतो. काव्या खूप रागाने रूममध्ये निघून गेलेली असते. नंदिनी, पार्थ, घरातील सर्व जे मेंबर्स असतात ते एकमेकाकडे बघतात. तर आता इकडे नंदिनी लगेच बोलते की थांबा, कुणी नाराज होऊ नका, मी तिला समजावून घेऊन येते. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की नाही मी जातो. तर विक्रमदादा लगेच बोलतात की जाऊ दे, थोडंसं चेंजिंग होईल, आज ती थोडीशी नाराजच असेल आणि काव्याला घेऊन येतो असं विक्रमदादा बोलतात. तर पार्थ लगेच बोलतो की नाही, तुम्हाला रागाच्या भरामध्ये ती जर एखादा शब्द बोलली तर मला नाही आवडणार बाबा, असं पण पार्थ आपल्या बाबांना बोलतो. तेवढ्यामध्ये विक्रमदादा बोलतात की नाही नाही, काव्या मुलगी खूप चांगली आहे. आता इकडे काव्या तर रूममध्ये आलेली असते, काव्या खूप चिडलेली असते. त्यानंतर काव्याला आता सुचत नाही की नेमकं काय करावं आणि काय नाही. काव्या पूर्ण त्या रूममध्ये इकडून तिकडून चक्कर मारत असते आणि नंतर बेडवरती जाऊन बसते. इकडे आता या काव्याला सर्व काही पार्थने आपल्यासाठी गजरा कशा प्रकारे आणला होता आणि आपल्याला पार्थला नवरा मानण्यासाठी कशा प्रकारे सांगत होती हे सुद्धा सर्व क्षण आठवतात. आणि काव्या जी आहे काव्या आता एकटीच विचार करत असते. त्यानंतर इकडे या पार्थने आपल्यासाठी कशा प्रकारे अंथरूण केलं होतं हे सुद्धा काव्याला सर्व क्षण आठवतात. तर इकडे आता पार्थ जो आहे पार्थ या काव्यासाठी जसा सपोर्ट करत असतो हे सर्व आता या काव्याला आठवत असतं. त्यानंतर इकडे काव्या जी आहे काव्या आता एकटीच खूप बडबडत असते, एकटीच आपल्या मनाशी बडबडते की काय होऊन बसलं हे, दाखवतात एक आणि वागतात एक, असं एक ही काव्या आता आपल्या मनाशी बोलत असते. म्हणजे आता दरवाजामध्ये विक्रमदादा जे आलेले असतात ते आता या काव्याला दिसतात. तेवढ्यामध्ये काव्याला वाटतं की पार्थच आले आहे. आता ही काव्या जी आहे ती आपल्या हातामध्ये उशी घेते आणि खूप जोरात ह्या विक्रमदादांनाच मारते आणि ती उशी विक्रमदादाला लागते. आता काव्या हे सर्व काही बघते आणि काव्या खूप चिडचिड करत असते. काव्या तर आपल्या दोन्ही हात तोंडालाच लावते आणि आता काव्याला सुचत नाही की काय करावं. आपण आपण तर विक्रमदादांना उशी फेकून मारली, ही आता काव्याला खूप गिल्टी फील होत असतं. त्यानंतर इकडे नंदिनी ही काव्याची काळजी करत असते. वसू आणि मालिनी ज्या असतात त्या या नंदिनीची समजूत काढत असतात. नंदिनी खूप नाराज असते. मंजू लगेच बोलते की ही मुलगी प्रत्येक वेळेस असंच करते. आता तेवढ्यामध्ये जीवा लगेच या मंजूला लगेच बोलतो की काय चालू आहे मंजू आत्या तुझं? आम्ही काही बोलत नाही मग काही पण बोलायचं का? अजून काकावर प्रेम आहे ना, तुमचं जे लव्ह मॅरेज झालेलं आहे ना, हे असं असताना सुद्धा तू जर एका वेगळ्याच माणसाच्या गळ्यात बांधली असती तर काय केलं असतं तू, सांग ना मला. असं पण इकडे जीवा जो आहे तो ह्या मंजूला बोलत असतो. आता मंजू काहीच बोलत नसते, नंदिनी ही जीवाकडे बघत राहते. तर पार्थ या जीवाला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतो. त्यावेळेस जीवा लगेच बोलतो की मी सकाळपासून शांतच होतो, परंतु या घरातील मेंबर जे आहे ते मला नाही शांत राहून देत. जरा जरा थोडंसं चांगलं व्हायचं म्हटलं की जो काही उत्साह आहे तो मी शांतरीते पार पडत असतो, काही बोलत नाही. परंतु जे नाही ते जर बोलायला लागलं तर काय शांत राहायचं. तेवढ्यामध्ये मालिनी बोलते की तू काय बोलतो जीवा. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की इकडे ही जी काही मालिनी काकू असते ती आता जीवावर भडकलेली असते आणि ती नंदिनीसमोर बोलते की आपण काव्याचे काय काय मूड ॲक्सेप्ट करायचे. मला एक म्हणायचं की आता तर बाबासुद्धा तिचा मूड नीट करण्यासाठी गेले आहे, हे मला नाही पटलं. असं पण ही मालिनी आता आहे ती सर्वांना सांगत असते आणि ते ऐकून नंदिनी थोडीशी नाराज होते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.